तर मित्रांनो, इथे चिकन मस्तपैकी धुवून घेऊया. चिकनमध्ये लॉलीपॉप आहेत बरं, लेग पीस. तर बघूया सोईल काय रेसिपी ठरवून आलाय, तर काय करायचं. Crispy lollipop, gravy lollipop. और यहाँ पर कौन सा होगा लॉलीपॉप? गांजा थाल म्हणजे नवीन शब्द ऐकतोय मी. कोकणी आहे का मालवणी आहे?
आता पोटात अरे
ते काय उडत गेले बघ. तर मित्रांनो, यहाँ पर हमने लाया है चिकन मसाला.
मला नीट बसू दे, साले दाखवतोस तू.
हो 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 हो, you are the <laughs> cook. यहाँ पर Chicken Lollipop रखते हुए और यहाँ पर एक लॉलीपॉप रखते हुए और दूसरा लॉलीपॉप लेते हुए. हा हा, मित्रांनो बघू शकता काय तबाहीवाली पार्टी झाली आमची. इथे अजून दोन दोन लेग पीस आहेत आणि एक नंबर झाले. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मुंबईवरून गावाला आलो आहे. मुंबईची ट्रिप झाली, 2-3 दिवस झाली तरीच लग्नाला गेलो होतो. तर आता आलो आहे गावाला आणि आज आहे मित्रांनो 31.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि ॲक्च्युली 31ची पार्टी करावी म्हणजे आमची असणार आज नाईट, त्यामुळे करायला भेटणार नाही. त्यामुळे आम्ही म्हटलं दिवसाचं काहीतरी प्लॅन करूया. तर मी आणि सोईल अशा आम्ही दापोलीमध्ये गेलो होतो. तर आता इथून बघायला गेलात ना तर दापोली एक 4 किलोमीटर आहे, इथं बघू शकता. इथून जवळजवळ 4 किलोमीटर दापोली आहे. तर आम्ही दापोलीतून काही साहित्य वगैरे घेऊन आलो, चिकन वगैरे. तर बाहेरच म्हटलं कुठंतरी एक रिव्हर साईडला पार्टी करूया. आम्ही दोघंच असणार आहे, कारण का बाकीचे सगळे गेले लेहला, तर ते सोबत आपल्याला भेटणार नाहीत. तर काही सामान वगैरे आम्ही घेऊन आलो आहे, तर बघूया काय करू शकतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Kokankar akshay चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला निघूया. इथे बाईक मागे लावले बघू शकता. तर सामान वगैरे घेतले बरंच काय. तर चला. तर मित्रांनो, जिथे आपल्याला पार्टी करायची आहे त्या लोकेशनला आपण पोचलो आहे. आणि मस्त भन्नाट अशी एक जागा आहे, इथे मागे बघू शकता. मस्त रिव्हर साईड जागा आहे आणि ते मस्त हाताळीला पाणी वगैरे आहे आणि शांत आहे, सावली वगैरे आहे. इथे बघू शकता, एकदम भारी वाटतंय. इथे वरच्या साईडला बघू शकता. इथे आम्ही एकदा आलो होतो वॉटरफॉलला जायला, बघितलं असेल चंद्रनगर वॉटरफॉल. तर सोहिल तिकडे गेला आहे, काय बघायला गेला काय माहीत नाही. पण आपल्याला इथे ना आता मस्तपैकी फाटी वगैरे बघायला लागतील, कारण काही ते चूल वगैरे मांडूया आपण आणि इस्तो पेटवणार आहोत. तर सामान काय काय लागणार आहे ते घेऊन आलो आहे. तर चला सुरुवात करूया. तर भाई मित्रांनो, आता आपण फाटी वगैरे गोळा करूया. आणि इथे जागा बघितल्या ना सोहिलने,
गोळा करूया पण करत नाही.
गोला.
करतो ना बस काय बाय. इथं बघ, पाटी बघू शकता, एकदम मजबूत पाटी आहे. वरती वरती ते होलटे बघ किती मोठमोठे आहेत.
फाटी पाहिजे असले तर इकडे.
इथं आपण एक नाईटला स्टे पण करू शकतो डायरेक्ट टेंट मारून. तर भाई मी पण घेतो, आता बोलायचा मी काय मदत नाही केली. डायरेक्ट हा मोठा घेऊन येऊ काय रे? आई चवली दगड आला खाली.
Sorry, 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 sorry.
एक मोठा धोपटा घे, तो पेटच राहा सारखा माहिती.
हा एक मोठा ठोपटा घेऊ.
अरे हा इकडचा आग असता काय
हे बघ केवढा मोठा फाटा घेतलाय मी.
बघ कुठला की नाही.
तू बाबा बॉडी बिल्डर आहेस ना, हेडा मला शूट पण करायला लागतं, माझ्या एका हातामध्ये कॅमेरा आहे. समज ना बात को समज घे माझ्याकडनं.
ये लाइटर निकल अब, सिगरेट पीता है उससे, जिससे सिगरेट पीता है ना वो लाइटर निकल.
हां माचीस पाहिजे सिगरेट पेटवायला. सगळं घेऊन आलो मी. बघ तुझं तोंड बंद करा. टेपलन टेप पण आणले. इस माचिस का नाम है, क्या नाम है इसका? एम सेफ्टी माचिस. हे ले.
आग देखो कहाँ पर पेटा रहा है.
हा इथं खड्डा बघितला ना, ह्याच्यामध्ये फाटी पेटवणार आहे. तर फाटी इथं बघू शकता, आगे का प्लॅन आगे.
आगे का प्लान आगे समझा देता हूँ तुझे.
तर भाई मित्रांनो काय एकदम भन्नाट वाटतं, एकदम लोकेशन एकदम खतरनाक आहे, मस्त वाटतं एकदम. बघूया आता किती वेळ लागतोय. नाईटला तरी जायचं आहे आपल्याला, त्यामुळे लवकरात लवकर.
नाईटला नाही जात आजला, आजला नाईटला नाही जात. दे चल माचीस काढ.
हे बघ माचीस दिलं आहे भाई. पातेरा घेऊन ये, पातेरा गोला करू.
पातेरच बोला घेऊ थोडासा हाताने,
पातेरा तरी मी गोला करू शकतोच.
बाकी काय नाही करू शकत.
हां डरताय क्यू? एवढा पातेरा गोला केलाय बघ.
तिथं काय रे, तिथं फाटी लावूया त्या गॅप मध्ये, वरतून पत्थर जरा हे करूया, तो तो दगड तो वाला.
हां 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 घे माझ्याकडून तेवढं तरी.
दे इकडे फाटी दे. बस.
बारीक बारीक पाहिजेत ना.
अरे बारीक नाही, तू फाटच दे इकडे डायरेक्ट.
हे घे, हे घे. अजून काय पाहिजे बोल.
कैसा आदमी मिला है मेरे को क्या पता.
हे घे. भेंडी पाय दिला ना सगळी फाटी तोडून तोडून टाकीन मी.
बस झालं,
बस देऊ अजून, बस ना.
बस झालं.
चल चल अभी आदि मानव जैसा आग जला ना, तुम्हारा नाम नहीं है.
पहली कामयाबी यहाँ पर मिली है हमको दोस्तों.
<laughs>
Yeah, boy.
4 दिन सा भूखा हूं मैं, यहाँ पर मुझे अभी कीड़ा मिला है.
आता शेकुटी घ्यायची का?
याच्यावरती माटी लावून झालं.
शेकुटी घ्यायला आलं इथं एवढ्या लांब.
हे घे.
एक काम कर, हे पेटत राहू दे आता. हे बस बस बस.
तर मित्रांनो, इथे चिकन मस्तपैकी धुवून घेऊया. चिकनमध्ये लॉलीपॉप आहेत जरा लेग पीस. तर बघूया सोहिल काय रेसिपी ठरवून आलाय, तर काय करायचं. क्रिस्पी लॉलीपॉप, ग्रेव्ही लॉलीपॉप और यहाँ पर कौन सा होगा लॉलीपॉप.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मस्तपैकी मित्रांनो चिकन वगैरे धुवून घेतलेलं आहे, इथे बघू शकता. आणि ती एक जागा आहे ना मस्तपैकी फ्रेश करून घेतली पाण्याने. आणि ते चिकन आपलं लॉलीपॉप मांडून घेतलं आहे. तर बघूया, इथं आग पेटवलेली बघा, ही झाली चिकन धुण्याच्या नादामध्ये. तर पटापट करूया, मस्तपैकी खाणार आहोत. सोबत आम्ही फक्त लॉलीपॉप ते इथे बनवणार आणि दापोलीतनं आम्ही फ्राईड राईस घेऊन आलो. तर बघूया ते काय उडत गेले बघ. तर मित्रांनो, यहाँ पर हमने लाया है चिकन मसाला.
मला नीट बसू दे साले, दाखवतोस तू.
हो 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 हो, you are the <laughs> cook, you are a cook, master chef ना.
ठेचा नाही हे, ठेचायला नाही काय.
ठेचायला तर तुला बोलणार होतो, पण जाऊ दे, तिकडे घाईमध्ये आहे. मस्तपैकी घरगुती मसाला, मीठ वगैरे मिक्स करून घेतलं आहे. तिथे ठेवलं Chicken Lollipop. आणि इथं मस्तपैकी भगतगिरी करा, 2 लिंबू आणलेत, काला जादू टोना. इथे पाण्याची बॉटल आणली पाणी पिण्यासाठी. एकदम भन्नाट करूया पार्टी भेंडी दोघांमध्येच, दोनों भाई दोनों तबाही. यहाँ पर लगाते हुए
तर लागवताना ह्याला दाखव.
ह्याला दाखवू, क्लोजअप शॉट घेऊ.
हां,
ओके,
माझा ह्याच्यावर दाखव फक्त.
हो बाबा, तुझी रील करतोय मी, don't fear. तर मस्तपैकी असा मसाला लावून घेतोय सोहिल एलवे. कुठं इथं कामाला होता काय मला त्या ह्याच्यामध्ये काय त्या चॅनलचं नाव, <laughs> चॅनलचं नाव काय, चैनल का नाम भूल गया मैं, कौन डिक्शनरी, लेकिन उस आदमी का नाम क्या है?
अभी हमका याद नहीं आ रहा वो.
अल्लू अर्जुन. अल्लू अर्जुन सारखा घे चल. यहाँ पर Chicken Lollipop रखते हुए तर भाई मित्रांनो, मस्त आहे की मीठ मसाला, गरम मसाला, चिकन मसाला काय आहे ते सगळं लावून झालेलं आहे. और यहाँ पर सोई एलवे का हाथ का खाना खाएंगे हम. अभी खाना नहीं है लेकिन खाने का ही है. यहाँ पर है लॉलीपॉप और वहाँ पर धो रहा है हाथ. क्या जगह है भाई ये, <laughs> क्या जगह है भाई. Authentic Konkani food.
Comment कर देंगे वो लोग.
आग तो जल गई ना झिंगला लहू की तरह. और यहाँ पर मैं भी बैठता हुआ आराम से यहाँ पर सो के Chicken Lollipop खाऊंगा अभी.
अच्छा, ठीक.
मस्त पैकी. काय प्लॅन आहे बघूया याचा आता काय करतोय तो. तो पातेरा टाक वरनं, <laughs> नाही तर ती पेटली ती पण विजायची ती बघ
ते नाही, जसं पाहिजे तसं ते द्यायला पाहिजे.
ना. तुम्हारा नाम नहीं है, तुमसे ना होगा मुन्ना. जौनपुर का कंट्रोल हम के लेके जाएंगे. हाँ. और यहाँ पर एक लॉलीपॉप रखते हुए और दूसरा लॉलीपॉप लेते हुए. <laughs> क्या ये हाथ जल रहा है कि तेरा? <laughs> ये कौन सी तकनीक है भाई? 4 लेग पीस. तो इकडे पुढं फाटीला पुढं आग नाही लागणार.
हो, ते टाकायचे खालनं.
आता वाट बघूया लॉलीपॉप तयार होण्याची मस्तपैकी.
कैसा लगा मेरा 100 साल का तजुर्बा?
नाइस.
तेरे 100 साल का तजुर्बे में बहुत दम है, अब देखेंगे उसको. आता काय बघायला नको, आता काय बघायला नको. <laughs> तर मित्रांनो ऑलमोस्ट
हो, हे टेस्टी लागलं तर हे पण टाकायचं आता डायरेक्ट. काय रे,
आपलं लॉलीपॉप काय ते पण ऑलमोस्ट आपलं लॉलीपॉप तयार झालेलं आहे.
हे टेस्टी लागलं तर हे पण टाकायचं आता.
इकडे बघू शकता लेग पीस तयार आहे मस्तपैकी. ऑथेंटिक पद्धत म्हणजे एकदम बाहेर असं मस्तपैकी करायचं, पण भारी वाटतं. इधर सोहिल के मुंह में पानी आता हुआ, <laughs> लबलब आता हुआ, कैसे जीभ लबलबाई.
लबलबाता हुआ.
चल आपलं ते बाकीचं सामान काढ. Fried rice, chicken fried rice मित्रांनो. यहाँ पर चटनी और यहाँ पर बहुत सारा <laughs> शेवया.
शेवई आहे. वो भात पर ऐसे मिक्स करके डालने का और खाने का. Subscribe to our channel and then you. आता आठवत नाही मला.
तर मित्रांनो तयार एकदम फुल भन्नाट अशी झालेली आहे. आणि इकडे बघू शकता सोहिल साहेब घेत आहेत शूट रीलसाठी. ते बघू शकता चिकन फ्राईड राईस आम्ही बाहेरून पार्सल आणलं होतं, फक्त आम्ही इथे Chicken Lollipop बनवलं आहे मस्तपैकी.
झालेलं आहे आपलं भाजून वगैरे मस्त पैकी.
कैसी जीभ लबला भाई.
ऐसी जीभ लबलब आहे. तर या तुम्हीसुद्धा, तुम्ही 31ला काय पार्टी केले? आता मला तर वाटतं बहुतेक जण रात्रीच करतील, काही जण दिवसाची करतात. तर जेव्हा तुम्ही हा ब्लॉग बघाल तर खाली कमेंट करून सांगा तुम्ही 31ला काय पार्टी केली. पोपटी असेल, चिकन असेल, काही असेल. तर मित्रांनो बघूया, टेस्ट करून बघूया आणि मस्तपैकी खाऊन घरी जाणार आहोत, कारण का आपल्याला जायचं नाईटला. लिंबू कापायचा राहिला होता.
यहाँ पर चाकू नहीं है हमारे पास.
तर मित्रांनो लेग पीस लॉलीपॉप बघू शकता मस्तपैकी झालेला आहे. आणि आता मी एक बाईट घेऊन बघणार आहे. सोहेल तू नाही खाणार?
खाल्ला या आधी.
<laughs> एक नंबर आला मित्रांनो. तू स्टार्ट.
कैसा हुआ है?
लिंबू पिलके <laughs> साला फजिती करतो माझी. <laughs> वल्ला हबीबी.
माशाअल्लाह.
हा हा मित्रांनो बघू शकता काय तबाहीवाली पार्टी झाली आमची. इथे अजून दोन दोन लेग पीस आहेत आणि एक नंबर झाले. सोहेल कसं झालंय?
इकडे बघूनच सांगा, या चिकनच्याकडे बघूनच सांगा कसं झालं.
<laughs> एक नंबर. आणि अशी जागा आहे ना तिथं खायला मजा वाटते, एकदम पीसफुल, शांततापूर्वक. तर मित्रांनो पार्टी एकदम खतरनाक अशी झालेली आहे. तबाहीवाला हा पण एक ब्लॉग झालेला आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता, काय दिसणार नाही तुम्हाला. चल पार्टी कशी झाली?
एक नंबर.
तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही पार्टीला काय करणार 31ला किंवा आज दिवसभर काय केलं असेल तर. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भावाच्या Kokankar akshay चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, take care and bye.